रायगड, रत्नागिरीसह कोकणातील विद्यार्थ्यांचे डॉक्टर बनण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी Rotary English Medium School Khed हे गेल्या काही वर्षापासून वरदान ठरतंय. या संस्थेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांनी मेडिकल क्षेत्रात नावलौकिक कमावलाय. दोन हजार सात साली स्थापन झालेल्या या संस्थेमार्फत वैद्यकीय क्षेत्रासह engineering, I I T, C A, C S, architect क्षेत्रात यशस्वी विद्यार्थी घडवलेत. आता गतवर्षीपासून रायगड जिल्ह्यातील महाड शहरामध्ये देखील संस्थेने आपली शाखा सुरू केली असल्यानं महाड तालुक्यासह जवळपासच्या विद्यार्थ्यांना देखील आता doctor, architect, engineer, C A, C S अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी मुंबई, पुणे इत्यादी दूरच्या ठिकाणी जाण्याची अजिबात गरज भासणार नाही. सहज सुंदर पद्धतीने शिक्षण, प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांचं मार्गदर्शन यामुळे अल्पावधीतच महाड शाखेला सुद्धा पालक व विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद लाभतोय. नव्याने प्रवेश घेण्यासाठी इच्छुक असलेल्या विद्यार्थी व पालकांसाठी त्यांच्याच आग्रहास्तव रविवार आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते एक दरम्यान महाड शहरातील सुंदरवाडी येथील बुटाला या हॉल जवळील कृषी उत्पन्न समिती या ठिकाणी मोफत मार्गदर्शनपर सेमिनारचं आयोजन करण्यात आलंय. या सेमिनारमध्ये विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या मनातील शंका कुशंका दूर करण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. तर इच्छुक विद्यार्थी व पालकांनी आपला सेमिनारमधील सहभाग नोंदवण्यासाठी व अधिक माहितीसाठी अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस शून्य तीन एकोणसत्तर शून्य दोन आणि ब्याऐंशी शून्य आठ सत्त्याण्णव अकरा एकोणनव्वद या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा आणि आवर्जून उपस्थित राहून या मोफत सेमिनारचा लाभ घ्यावा, असं आवाहन संस्थेच्या वतीनं करण्यात येत आहे.
नमस्कार, मी स्वराली राहुल लाड. मी महाड येथील रोटरी अकॅडमीमध्ये इयत्ता बारावीमध्ये शिकत आहे. अ, दहावीनंतर असंच ठरवलेलं की मुंबई पुण्याला शिक्षण घेईन, पण हीच संधी मला रोटरी अकॅडमीने महाडमध्ये पुरवून दिली आणि हेच मला माझ्या शहरी भागामध्ये शिकता आलं. इथेच माझा अनुभव असा आहे की मी अ, इथले अ, शिक्षक अनुभवी आहेत आणि वैयक्तिक लक्ष, योग्य मार्गदर्शन अगदी एकदम अ, उत्तम आहे. अ, रोटरीने आपल्याला खूप उपलब्ध अशी संधी दिली आहे महाडमध्ये जवळच आपल्या इथे आणि तुम्ही अ, इतर अ, वि- अ, इतर विद्यार्थ्यांनी याचा खूप अ, अनुभव घ्यावा किंवा लाभ घ्यावा, हीच माझी विनंती.
नमस्कार, माझं नाव तन्वी महेंद्र जैन. मी आत्ता बारावीत, आत्ता रोटरी अकॅडमी मा खेडची जी ब्रँच आहे महाड, जी गेल्या वर्षीपासून इथे सुरू झालेली आहे, त्याच्यामध्ये मी शिक्षण घेत आहे. आणि इथलं शिक्षण सगळं काही उत्कृष्ट आहे, शिक्षक अनुभवी आहेत, वैयक्तिक मार्गदर्शन इथे मुलांना दिलं जातं आणि त्याच्याच व्यतिरिक्त इथलं जो सराउंडिंगचा एन्व्हायरमेंट आहे तो देखील खूप चांगला आहे. ह्याचा उपभोग इतर विद्यार्थ्यांनी देखील घ्यावा. मुंबई पुणेपेक्षा आपल्याला चांगलं मार्गदर्शन, त्याच त्याच जोडीचं मार्गदर्शन किंबहुना त्यापेक्षा चांगलं देखील इथे आपल्याला रोटरी अकॅडमी खेडनी उपलब्ध करून दिलं आहे. तर त्याचा उपभोग घ्यावा आणि त्याच्यासाठीच त्यांनी एक सेमिनार देखील अरेंज केलेला आहे. तो आठ डिसेंबरला दोन हजार चोवीसला आठ डिसेंबरला तो त्यांनी अरेंज केला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुम्ही पार्टिसिपेट करून आपल्याला आपलं जे स्वप्न आहे J E NEET competitive exam crack करण्याचं, ते साकार करून घ्यावं, हीच माझी विनंती. धन्यवाद.
मेरा नाम है अंकित प्रजापति. मैं रोटरी के महाड ब्रांच में फिजिक्स का फैकल्टी हूँ. तो जैसा कि मैं आपको सूचित करना चाहता हूँ कि आठ दिसंबर को रोटरी में महाड़ ब्रांच में सेमिनार रखा गया है और इसमें चर्चा का विषय यह रहेगा कि नीट जेई का जो पूरा शेड्यूल होता है, कैसे कार्यक्रम होता है और इसमें पढ़ाई लिखाई की पूरी बातें और पेरेंट्स और बच्चों से रिलेटेड जो डाउट्स होते हैं और उनके मन में भविष्य को लेकर क्या-क्या चीज़ें होती हैं, उसके बारे में पूरा विस्तृत रूप से चर्चा किया जाएगा। अब मैं आपको ये भी बताना चाहता हूँ कि अब आपके महाड़ शहर में ही आपको नीट और जेई से रिलेटेड एक अच्छी कोचिंग आपको मिल रही है। अब आपको बाहर विजिट करने की कोई नीड नहीं है। जैसे बच्चे बाहर मुंबई, पुणे, कोटा जाते हैं और वहाँ जाके पढ़ाई करते हैं, तो अब इस चीज़ की बिल्कुल नीड नहीं है, क्योंकि आपको यहाँ पर top educators, N I T, I I Ts के फैकल्टीज़ आपको प्रोवाइड किए जा रहे हैं और आप इनसे जुड़ सकते हैं, अपने शहर में इस चीज़ का लाभ उठा सकते हैं। और इसमें एडवांटेज क्या होता है कि बच्चे को बाहर नहीं जाना पड़ता, खुद अपने घर के साथ, अपनी फैमिली के साथ रहते हुए इन अपने शहर में ही इन चीज़ों का फ़ायदा उठा सकता है। एग्ज़ाम के पैटर्न पर पूरी प्रिपरेशन कराई जाती है। जैसा कि आप जानते हैं कि कोटा और बड़े शहरों में कैसे एक बहुत ही प्लानिंग के वे में सारी चीज़ें कराई जाती हैं, तो वो सारी टीचर्स ही हमारे यहाँ हैं, वहाँ के पढ़ाए हुए टॉप टीचर्स हमारे पास हैं। आप उनसे इन चीज़ का लाभ आप अपने महाड़ ब्रांच में ही ले सकते हैं।
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.